विधानसभा क्षेत्र भाजपाच्या वतीने महाराष्ट्रभर चाललेल्या संविधान गौरव अभियान या कार्यक्रमा अंतर्गत संविधान गौरव अभियान आणि संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला आज भाजपाच्या सर्व आघाड्या जिल्हा अध्यक्ष मंडळ पदाधिकारी सर्व कार्यकर्ते होते मिरज विधानसभेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे मिरजेचे प्रांताधिकारी श्री दिघे मिर्जेच्या तहसीलदार सौ अर्चना धुमाळ मोरे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे अनुजाती जाती मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप खोबरे जिल्हा शहराध्यक्ष दादासाहेब कांबळे भाजपा सरचिटणीस मोहन वाटवे नगरसेवक पांडुरंग कोरे राजेंद्र नातू महेश फोंडे नगरसेवक गणेश माळी माजी महापौर संगीता खोत रुपाली देसाई संजय धामणग धामणगावकर भाजपा मिरज शहर अध्यक्ष विक्रांत पाटील अध्यक्ष अॅडव्होकेट सुमेध ठाणेदर सुमेध ठाणेदार दत्ता गेजगे यांच्यासहित तसेच ग्रामीण व शहर भागातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते त्या कार्यक्रमासाठी संविधान अभियान या विषयावर ज्येष्ठ व्याख्यान करते प्रसाद कुलकर्णी यांनी संविधान या विषयावर खूप चांगले मार्गदर्शन केले कार्यक्रमाच्या सुरुवातीस व जोपासनेची शपथ घेऊन समाजातील वी, डॉक्टर इंजिनियर पत्रकार सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संविधानाची प्रत व पुष्पगुच्छ देण्यात आले संविधान गौरव अभियान सौराव सौरव सीन महापौर साजरा करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज प्रजासत्ताने प्रजेला सत्ता दिली प्रजेची सत्ता ह्या घटनेने बांधून दिली आपल्याला आणि एकोणीसशे पन्नास पासून घटना अंमलबजावणी झाली आणि आपलं एक राष्ट्र जगाच्या पाठीवरच एवढी घटना आणि लोकशाही राज्य म्हणून आपल्या जगाच्या पाठीवर आपल्या देशाचं नाव झालं आता आपण प्रवचन कुकडे साहेबांचं ऐकलं असेल तुम्हाला दिलेलं पुस्तक जे आहे का नक्की पण दोन महिन्यात वाचून दाखवा आणि अभ्यास नाही ते आणि घटना बांधली आपण जर विचार केला तर पंचायत समिती ग्रामपंचायत पासून ती मार्केट कमिटी आणि लोकसभा विधानसभा आणि राष्ट्रपतीपणे जी निवडणूक होतात सगळ्या ह्या प्रक्रिया सगळ्या बांधल्या त्यामध्ये बांधल्या गेल्या निमज बांधल्या गेल्या निमाच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाही आणि त्या नियमानं सगळं आता ह्या प्रश्न आणि हा आव्हान आपला सर्वांना आहे की आम्ही ह्या भारत देशामध्ये आम्ही जन्मलो बाबासाहेबांच्या कृपेनं महासत्ता आम्ही साजरा करतो आहे महासत्ते आम्ही अनुभवतोय ह्या दृष्टिकोनातून आज आपण इशिचं आगमान वाटला पाहिजे आपल्या सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांना कृतज्ञ व्हायलाच पाहिजे आपण सर्वांनी कारण त्यांनी ही घटना दिली आता मग सगळ्यांना कुटुंबसाहेबांची घटना बदलली काय करतात काय करतात नाही आहे असं नाही येते तोरुणी लावता येते पण घटना बदलता येत नाही पण मध्ये तरी एक वेगळा प्रचार केला आणि आपलं साध्य करून घ्यायचा प्रयत्न केला ते जनतेच्या डोक्यात आलं पण प्रत दिली तर ती वाचायला लागेल तुम्हाला ता प्रश्न तास होणार आहे ज्यांना प्रत दिली त्यांची नावं आमच्यावर आहेत आणि जे घेऊन जातील त्यांची नावं आमच्यावर असतील आणि एक दिवस आपल्या कार्यक्रम आपल्या ऑफिसमध्ये ठेवू प्रश्न उत्तर तास काय वाचले ता ते समजेल आपल्याला तर आम्हीच घेतो आणि त्याच वेळेला आपल्याला समजेल की आपण प्रत नेलेल्या आपण तो उपयोग केला का नाही केला सगळ्यांनी ती वाचा रोज दोन पान वाचा रोज दोन पान वाचा पूर्ण नॉलेज तयार होईल तुम्हाला आपण देशात तर देशाची राज्यघटना आपल्याला थोडीशी माहीत पाहिजे मलाही पुढे माहीत नाही आहे त्यामुळे मीही वाचेन आता त्या दृष्टीकोनातून पण निश्चितच ज्यांना जरुरी आहे इथे प्रजा नव्हत्या पण ज्यांना जरुरी आहे ज्यांना वाचायचा आहे त्याचा अभ्यास करायचा आहे त्यांनी ऑफिस मधून आपण ती प्रत घेऊन जावं मी एवढीच आपल्याला विनंती करेन आणि ह्या दिनानिमित्त सव्वीस जानेवारीच्या अभ्यास दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आपण एवढ्या मोठ्या संख्येने त्याला धन्यवाद देतो